जयश्री एंटरप्राइजेस, द्रोण पत्रावळ नाश्ता प्लेटचे उत्पादक. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पेपर पत्रावळ, द्रोण, नाश्ता प्लेट होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता: मालन निवास, स्वप्नशिल्पनगर, पानमळा, शिर्डी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव सत्तर छत्तीस एकाहत्तर पस्तीस.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Yedshi अभयारण्यात वाघाच्या शोधासाठी तब्बल पंधरा दिवसांपासून प्रयत्नशील असलेले ताडोबाचे पथक अखेर माघारी परतले आहे. आता पुणे येथून तुहिम यांच्या नेतृत्वाखाली सात जणांची नवीन रेस्क्यू पथक येडशी येथे दाखल झाले असून वाघाला जेरबंद करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या पथकाने येथे दाखल होताच येडशी अभयारण्याजवळील वडजी, जिल्हा धाराशिव शिवारातील वाघाच्या हालचालींचा मागोवा घेतला असून वासरावर हल्ला झालेल्या ठिकाणाचीही पाहणी केली. ताडोबाचे पथक आणि वनविभागाने केलेल्या व्यापक प्रयत्नानंतरही वाघाला जेरबंद करण्यात यश आले नाही. वाघाने दोन तीन दिवसांच्या फरकाने विविध ठिकाणी जनावरांवर हल्ले केले आहेत. त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. अशा परिस्थितीत पुण्याहून आलेल्या रेस्क्यू पथकाला वाघाच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करून त्याला जेरबंद करण्याचे ध्येय ठेवण्यात आले आहे. अपर प्रधान वनसंरक्षक डॉक्टर व्ही क्लेमेंट बेन, मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, वनसंरक्षक प्रमोद लाकरा यांनी येडशी अभयारण्याला भेट दिली. त्यांनी वाघाचा शोध मोहिमेचा आढावा घेतला आहे.